वंचितबहुजनआघाडी अविनाश भोसीकर यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर यांनी असे विधान केले की मोदी संघाचा होऊ शकला नाही, तुमचा काय होणार? नरेंद्र मोदीला पंतप्रधान बनवण्यामागे संघाचा फार मोठा हात होता, पण आता संघालाच संपवण्याच्या मार्गावर मोदी लागलेले आहेत, असे बाळासाहेब आंबेडकर यांचे विधान.
मोदीला पुन्हा निवडून दिलं तर ही शेवटची निवडणूक. तो तिथे थांबत नाही, तो पुढे जाऊन असं म्हणतो की देशाचा नकाशा आज जो तुमच्या लक्षात आहे तो असला बदललेला जाईल की तुम्हालाच लक्षात येणार नाही की हा भारताचा नकाशा आहे. तिसरं तो असं म्हणतोय की जे गोधरामध्ये झालं आणि मणिपूरमध्ये झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. शेवटी त्यांनी असं म्हटलं की अरागत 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 असं मारतात. आपल्याच मंत्रिमंडळातला एका मंत्र्यांच्या कुटुंबातला माणूस या गोष्टी बोलल्यानंतर मोदी घाबरला, प्रचंड घाबरला. आणि म्हणून आता आपण बघत असाल की मोदीचं भाषण सुरुवात होता होता तो पहिल्यांदा म्हणतो घटना आम्ही बदलणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी तेही बदलू शकणार नाही. मोदीचं हे वाक्य की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा बदलू शकणार नाही हे खरं आहे असं मानतो, कारण का यांनी मोदीला सांगितलं की नाही मला येऊन भेट म्हणून. संघवाल्यांनी प्रामाणिक सांगावं, गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे भागवतांना भेटायला गेले का? मी तरी वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं नाही, कारण का मोदी मार्केटिंगमध्ये फार एक्सपर्ट आहे. त्या भेटीचं सुद्धा त्यांनी असतं मार्केटिंग केलं असतं, पण तो भेटायला गेला नाही. संघवाल्यांनो सावध राहा, मोदीला पंतप्रधान करण्यामध्ये संघाचा हात फार मोठा होता. आता मोदीच संघाचे पाय कापायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. मला काही जण म्हणतात प्रकाशराव होऊ द्या, संघाचे पाय कापल्या जातात, उद्या आपल्याला काय घेणं देणं आहे? एका अर्थाने आम्हाला काय घेणं देणं नाही, पण मोदीला घालवण्यासाठी संघवाल्यांना सांगतोय की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही मोदीला घालवून देतो. आणि तुमचा पाय कापणारा जो आहे तो बाजूला सरला की आपल्या दोघांची लढाई पुन्हा सुरुवात होते. आणि म्हणून मित्रो, या माणूस बेभरोश्याचा आहे. तो आता काय म्हणतोय, माझा शब्द म्हणजे गॅरंटी. बोलतोय की न बोलतोय? तुम्ही सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे, दिली आहे की न दिली आहे? कोणाला दिलेली आहे? कोणाला गॅरंटी दिलेली आहे? गॅरंटी कोणाला दिली? सर आवाहन करतोय मी, इथे ओबीसी बांधवांना सुद्धा आवाहन करतोय की ओबीसीचं आरक्षण वेगळं राहिलं पाहिजे, हे आपण असताना आता मान्य करून घेतलेलं आहे. मराठा समाजाचं असताना आंदोलन जे आहे, गरीब मराठ्याला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा वंचित बहुजन आघाडी आहे. आणि उद्याही अंमल करून घ्यायचं असेल तर मी या दोन्ही वर्गाला आवाहन करतोय की आपण अविनाश भोसेकर ज्यांची निशाणी शिट्टी आहे त्या शिट्टी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही अपेक्षा बाळगतो आणि आपली.